जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आम्ही करंभाड गावामध्ये ग्रामपंचायत करंभाड इथे भारतीय जनता पार्टी यांच्या अंतर्गत आम्ही सदस्य नोंदणी घराघरामध्ये जाऊन आम्ही राबवली. त्यासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आहे आणि तुम्हाला एक नंबर येईल, त्याच्यावर तुम्ही मिस कॉल देऊन पण तुम्ही त्याच्यावर रजिस्ट्रेशन करू शकता. 80402024वर तुम्ही मिस कॉल द्या, त्याच्यावर तुम्ही पूर्ण इन्फॉर्मेशन भरून तुम्हाला सदस्य नोंदणी करायची असेल त्याच्यावर जाऊन पण तुम्ही करू शकता. या ठिकाणी आम्ही आता करंभाड गावामध्ये सगळ्यांनी सदस्य नोंदणी केली आहे, तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी आम्ही सगळे राबवले आहे. मी पण तर आदित्य अरुण लांजेवार यांनी या सदस्य नोंदणीमध्ये सगळा सहभाग दाखवला. त्यांनी प्रत्येक घराघरामध्ये जाऊन सदस्य नोंदणी केली, त्याचे खूप खूप आभार.
नारायण जी वांढरे यांचा आता सदस्य नोंदणी झाली आहे आणि यांचं मेंबरशिप ID बघा.
आदित्य अरुण लांजेवार या ठिकाणी नाव काय त्याचं?
शिवनारायणजी वांढरे.
शिवनारायणजी वांढरे यांची सदस्य नोंदणी केली आहे. तुम्ही बघू शकता त्याचा आधार आणि पूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी टाकलेली आहे. तर अशा टाईपचे तुम्हाला आपण सदस्य नोंदणी करायची आहे. तुम्हाला नंबर सांगून दे यांचा आणि त्याच्यावर पण जाऊन तुम्ही सदस्य नोंदणी करू शकता. 80402024वर मिस कॉल द्या, त्याच्यावर तुम्ही सगळे इन्फॉर्मेशन टाकून तुम्ही सदस्य नोंदणी करू शकता. तर गावागावामध्ये हे सदस्य नोंदणी राबवली जात आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने. तर तुम्हाला करायचं असेल तर लवकरात लवकर मिस कॉल द्या आणि सदस्य नोंदणी करून घ्या.